माझं नाव Jabin Shaikh आहे. मी शुभम कॅम्प्युटरमध्ये 6 महिन्याचा टॅली प्राईम आणि ॲडव्हान्स एक्सेल कोर्स लावला होता. तर मी एक 1-1.5 वर्षापूर्वी विचारपूस करून गेलते, इन्फॉर्मेशन घेऊन गेलते ह्या कोर्ससाठी, पण मी काही ॲक्शन घेतली नव्हती. मग सरांनी जे मला म्हणजे त्यावेळेस इन्फॉर्मेशन दिली ज्या पद्धतीने, तर 1-1.5 वर्षानंतर मला असं वाटलं की इथंच ॲडमिशन घ्यावं आणि सरांकडेच ते कोर्स लावावा. तर मी हा कोर्स लावला होता. तर 6 महिने सरांनी इतकं छान शिकवलं. त्यांची मला पद्धत, शिकवण्याची पद्धत सगळ्यात वेगळी वाटली आणि त्यांनी खूप छान पद्धतीने शिकवलं की आणि शिकवता शिकवता त्यांनी असं पॉझिटिव्ह जीवन कसं जगायचं ह्याबद्दल ते नेहमी सगळ्यांनाच मोटिवेशन देत असतात सर. तर त्यांचे काही वाक्य अजूनही लक्षात आहेत. म्हणजे ते घरी पण गेलं की असं ते लक्षात येतं की सरांची हे वाक्य आज सांगितलं होतं. मग ते ऑटोमॅटिक ते पॉझिटिव्ह होऊन म्हणजे जीवन असं पॉझिटिव्ह होत जातं ते ते वाक्य लक्षात येऊन. काही वाक्य
एखादं वाक्य सांगता येईल का?
सर, हो, आता ते एक्झाम होती, एका तासाची एक्झाम होती ना, तर मी माझ्याकडून एकदम 100% प्रॅक्टिस केली होती, पण वेळ कमी होता 1 तास.
हां, हां. बरं.
म्हणजे मला असं वाटत होतं की एका तासात मी सगळं प्रॅक्टिस तर झाली, पण एकाच तासात कसं करायचं, मला म्हणजे खूप अशी माझ्यामध्ये हे होतं. मग सरांनी त्यावेळेस सांगितलं होतं की समय ही धन आहे. हे वाक्य मला त्यावेळेस आठवलं. सरांनी असं का सांगितलं होतं की समय ही धन आहे. आणि मग मला असं वाटलं की विचार करण्यापेक्षा एका तासात पटकन ॲक्शन घेतली पाहिजे.
Yes, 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 yes.
मग सरांनी अजून एक वाक्य सांगितलं होतं की there is no satisfaction without action.
Wow!
मग मी ते म्हणजे ते एकदम फास्ट एका तासात कंप्लीट केलं.
Excellent.
तर आत्ता मला 98% पडले.
Wow! Excellent हां, नाईस.
तर त्याच्यामुळं ते सरांनी जे सांगितलं होतं ते आठवत <chuckles> ते लक्षात यायचे ते वाक्य, त्याच्यामुळे ते ॲक्शन घेऊन मग आत्ता मला
म्हणजे ते एक बूस्ट ऑफ एनर्जी म्हणून काम करत होते.
हो.
Yes, yes, yes.
<chuckles> तर त्याच्यामुळे ते
ओके. बरं. 6 महिन्याचा तुमचा जो प्रवास गेला, जसं तुम्ही फर्स्ट डेला आला होतात.
हो.
तुमचं एज्युकेशन काय आहे Madam?
माझं एज्युकेशन BCA झालंय, म्हणजे कॅम्प्युटर सॉफ्टवेअरचं थोडंसं नॉलेज होतं मला.
बरं. हां, हां.
पण MS office हे बेसिक नॉलेज काहीच नव्हतं मला.
हां, हां, हां.
तर इथं फक्त मी टॅलीचा आणि एक्सेलचा कोर्स लावला होता. पण सरांनी ना एकदम बेसिकपासून शिकवलं सगळं.
येस.
म्हणजे ते कॉम्प्युटर, पहिला कॉम्प्युटर कधी लॉन्च झाला, एवढं म्हणजे ते सरांनी एवढ्या स्टार्टिंगपासून नॉलेज दिलं आम्हाला की सगळं ते म्हणजे सगळं समजलं मला.
हां, हां.
आता MS ऑफिसचं पण सरांनी सगळं शिकवलं.
Yes, yes, yes.
Power point हे काहीच नॉलेज नव्हतं मला.
Yes, yes.
<chuckles>
Okay. So मला सांगू शकता का तुमचा फर्स्ट डे आणि त्यानंतर तुमचा जो प्रवास होता तो कंटिन्युटी तसाच प्रवास चालू राहिला का? म्हणजे कसा प्रोग्रेस झाला सांगू शकता त्याबद्दल?
नाही, ते म्हणजे वाढत चाललं, कॉन्फिडन्स लेव्हल वाढत गेली सर.
हं, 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 हं.
म्हणजे आधी कॉन्फिडन्स कमी होता. म्हणजे फक्त असं वाटलं की दुसरे आपण कसं शिकायला जातो, फक्त जाऊन तिथं सर लेक्चर सांगतील, मग ते आपण ऐकायचं, मग परत घरी यायचं, असं काहीच नव्हतं.
हं. हं. हं.
एका फॅमिलीसारखं वाटलं. तर सर म्हणजे सगळ्यांचं फीडबॅक घ्यायचे, म्हणजे विचारायचे तुमचं काही कन्फ्युजन आहे का?
<chuckles> हां, हां, हां.
मग ते कन्फ्युजन असल्यावर सर ते क्लिअर करायचे.
हां, हां. हां, हां, हां.
म्हणजे असं सगळ्यांना म्हणजे एक प्रेझेंट करायची सर सगळ्यांना चान्स द्यायचे. काय म्हणजे तुमचे मत काय, तुमचे विचार काय, ते सर सर आहे ना सगळ्यांना म्हणजे चान्स द्यायचे सगळ्यांना नंबर म्हणजे नंबरप्रमाणे, की तुम्हाला काय वाटतं काय नाही.
हां, हां, हां. येस.
तर त्याच्यामुळे ते कॉन्फिडन्स लेवल वाढत गेला आणि एकदम ते पर्सनॅलिटी म्हणजे डेव्हलपमेंट असतो ना, ते पण म्हणजे वाढत गेला सर.
हां, हां. ओके. आणि शिकवण्याची पद्धत कशी वाटली तुम्हाला सरांची?
सर, शिकवण्याची पद्धत खूप युनिक वाटली.
हां, हां.
म्हणजे अशी म्हणजे मी तर अजून माझं ग्रॅज्युएट झाले सर 15 वर्ष झाले, पण 15 वर्ष अशी मी म्हणजे हे 6 महिने त्याच्या 15 वर्षाच्या तुलनेत एकदम व्हॅल्युएबल आणि नॉलेजेबल आहे माझे 6 महिने.
Okay, thank you. आणि असं कोणते प्रॅक्टिकल आहे का, की त्या प्रॅक्टिकलमधून तुम्हाला काही त्याचं एक डायरेक्शन चांगल्या पद्धतीने दिलं असेल किंवा त्या प्रॅक्टिकलमधून तुम्ही चांगल्या प्रकारचे इन्स्पिरेशन झालं असेल, असं कोणतं एखादं प्रॅक्टिकल झालं होतं का? का आठवतंय?
ते सर आमचे म्हणजे प्रत्येकच प्रॅक्टिकल चांगले आहेत सर, पण ते पॉवर पॉईंटचं ते सर प्रेझेंटेशन घ्यायचे ना, तर त्याच्यामधून ते म्हणायचे आम्हाला की तुम्ही स्वतःला प्रेझेंट करा, प्रेझेंटिंग तुमचं प्रेझेंटेशन कसं करताय तुम्ही ते, तर ते मला हा युनिक वाटलं सर.
हां. हां, हां. हां. खूप युनिक वाटलं का? बरं. ओके. तुम्ही केलं होतं का प्रेझेंटेशन्स वगैरे?
हो सर, मी एक केलं होतं.
हां, हां.
पॉवर पॉईंटमध्ये स्लाईड शो असतं ते सरांनी शिकवलं होतं.
बरं.
तर ते इन्व्हेन्शन ऑफ मी म्हणजे स्वतःला ओळखा असं मी माझ्या मनाने केलं होतं ते.
हां, हां. ओके. हां.
तर ते म्हणजे लक्षात आहे अजून.
बरं. बरं, सांगू शकता त्याबद्दल थोडंफार?
हो, इन्व्हेन्शन ऑफ मी म्हणजे मला मी माझ्यासाठी नाही सर्वांसाठी असं म्हणजे ते केलं होतं प्रॅक्टिकल, की स्वतःला ओळखा, म्हणजे खुद की खोज करो.
हां, हां. हां, हां.
असं म्हणजे स्वतः त्याच्यामध्ये मी एक स्लाईड केली होती की स्ट्रेंथ आणि वीकनेस, म्हणजे स्वतःमध्ये काय वीकनेस आहे ते शोधा आणि स्ट्रेंथ काय आहे म्हणजे पॉवर काय आहे आपली, आपल्यामध्ये क्वालिटीज काय आहे ते ओळखून त्यावर काम करून ते आणखीन त्याच्यावर काम करून स्वतःला चांगलं इम्प्रूव्ह करा, असं म्हणजे ते सगळं प्रेझेंटेशन होतं माझं.
येस. त्याच्यातून तुम्ही स्वतः काय आत्मसात केलं? म्हणजे कधी असं याच्यावरती हे केलं होतं का प्रेझेंटेशन्स?
हो सर, म्हणजे मी करते <chuckles> कारण की सर रोज पॉझिटिव्ह मोटिवेशन देतात सर, तर ते मी आत्मसात करते की पॉझिटिव्ह राहणं, निगेटिव्ह नाही राहायचं.
हां, हां. ओ येस. तर जेवढे काही समजा टॅली, Excelचे जेवढे प्रॅक्टिकल झाले, प्लस ॲडव्हान्स तुम्हाला काही नॉलेज देण्यात आलं, MS office वगैरे पण असेल.
हो.
कोर्स तुमचा फक्त Excel आणि टॅलीचा होता.
हो.
त्यामध्ये तुम्हाला Microsoft Word, PowerPoint, otherwise तुम्हाला ईमेल्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, याच्याबद्दल एक्सपिरियन्स कसा वाटला? हार्ड कॉपी असेल, सॉफ्ट कॉपी असेल, याच्याबद्दल कसा एक्सपिरियन्स वाटला?
एक्सपिरियन्स चांगला होता सर. कारण की मला असं वाटलं फक्त तुम्ही इथं आल्यावर टॅली शिकवताल किंवा एक्सेल शिकवताल.
हां.
तर मला जे नॉलेज नव्हतं MS ऑफिसचं, म्हणजे मला असं वाटायचं MS ऑफिसचा एक वेगळा कोर्स करावा. तर सरांनी तो त्याच्यामध्येच फ्रीमध्ये शिकवून टाकला.
हां, हां.
<chuckles> तर खूप ते म्हणजे प्रिंट कशी काढावी किंवा टेबल बनवणे, MS resume बनवणे, हे सगळं म्हणजे आमच्या सिलेबसमध्ये नव्हता तरी सरांनी शिकवला.
<chuckles> हां. हां, हां. बरं.
तर ते खूप म्हणजे खूप ते फायदेमंद आहे आमच्यासाठी.
बरं. तुम्हाला असं वाटतं का तुम्ही आता एक जॉब रेडी झालात असं वाटतं का?
हो सर. <chuckles> हो, म्हणजे ते नॉलेज तर दिलंय सरांनी भरपूर, पण त्याच्यात सोबत आम्हाला कॉन्फिडन्स लेव्हल पण सरांनी खूप वाढवली, की आता आम्ही कुठं पण जाऊन जाऊन जॉब करू शकतो.
ओके. म्हणजे तुम्हाला समजा जॉबसाठी जरी समजा हां, हां. बरं. Okay, done. आता तुमचा रिझल्ट तुमच्या हातामध्ये आहे. तुमचा कालच पेपर झाला 29 एप्रिलला. तर तो रिझल्ट तुम्ही कसा म्हणजे एक्सप्लेन करताल? म्हणजे तुम्ही जो स्टार्टला आला होता, जो तुम्ही एक ठरवलं होतं ठाम की यार आपण अशा पद्धतीने करणार आहोत. तर त्या रिझल्टबद्दल कसं बोलताल बरं? म्हणजे तुम्हाला समजा टॅलीला मला वाटतं 95 आहे आणि ॲडव्हान्स एक्सेलला तुम्हाला 98 आहे.
रिझल्ट. हो.
तर याचं कसं एक्सप्लेन करताल?
नाही सर, मी तर म्हणजे जेवढं सरांनी सांगितलं ना त्याच्यावरच अभ्यास केला.
हं, हं.
त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. सरांनी म्हणजे सांगितलं तेच अभ्यास करून 100% दिले माझ्याकडून.
हां, हां.
कारण की मी सरांना पण ह्याच्या आधी सांगितलं होतं की सर आमचे सर एवढे म्हणजे ते त्यांच्याकडे एवढं नॉलेज आहे, म्हणजे असं ते ज्ञानाचं महासागर आहे ते असं मला वाटतं.
हं.
खूप ते म्हणजे टॅलेंटेड आहे सर. तर त्यांना सांगितलं होतं मी एकदा की असं असं की तुम्ही जे एवढं तुमचं 13-14 वर्षाचं I think आहे तुमच्याकडून एक्सपिरियन्स, तर ते ते 13-14 वर्षाचं ते एक्सपिरियन्स आम्हाला एक तासामध्ये शिकवतात.
Okay, thank you. हां, हां.
म्हणजे मी एक तासमध्ये येते. तर ते माझ्यासाठी असं आहे की ते एखाद्या व्यक्तीला बागमध्ये सोडलं, तिथं फ्लॉवर्स आहेत सगळे आणि त्याच्या हातात एक खाली फ्लॉवर पॉट दिला, तर त्याला सांगितलं की तू एवढं म्हणजे सगळे फ्रेश फुलं आहेत, तरी पण त्या फ्लॉवर पॉटमध्ये आपण त्याच्यामधले सर्वात जास्त फ्रेश फुलं तो म्हणजे टाकतो व्यक्ती.
येस. हां, हां. हां, हां.
तर त्याप्रमाणे ते माझं म्हणजे एक तासामध्ये जे सर जे शब्द सांगत होते, जे ज्ञान देत होते, तर ते माझ्यासाठी त्या फ्लॉवर पॉटसारखे होते, त्या फुलासारखे होते. त्याच्यामुळे ते मी नेहमी एकदम ते म्हणजे कॅप्चर करायचे.
Wow! Yes. Thank you, thank you very much. आणि या प्रवासामधून तुम्ही जे काम करत गेलात, कॉम्प्युटरचं नॉलेजही तुमचं वाढलं.
हं.
त्यानंतर मोटिव्हेशनही तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळालं.
हो.
मोटिव्हेशनबद्दल सांगू शकता का कुठं एखादं असं कोणतं मोटिव्हेशन होतं की किंवा कोणतं ते तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये टिकून ठेवू शकतं?
मोटिव्हेशन तर सगळे सर सगळे म्हणजे छानच द्यायचे.
हं.
पण मला असं वाटतं सरांना ना एक स्त्रीबद्दल खूप आदर करतात सर. तर ते आम्हाला म्हणजे की जेवढे पण लेडीज होतात आम्ही बॅचमध्ये, तर त्यांना एकदम म्हणजे एक स्त्री म्हणून, एक म्हणजे वाईफ म्हणून कसं वागायचं किंवा एक सून म्हणून कसं एकदम पॉझिटिव्ह घर कसं सांभाळायचं, सगळं ते म्हणजे आम्हाला ना मोटिवेशन देत होते.
हां, हां. बरं. हां, हां. हां. बरं.
तर ते मला ते आवडलं सरांचं, की एक स्त्रीबद्दल त्यांना खूप आदर आहे त्यांच्यामध्ये.
येस. आदर असला पाहिजे.
हो.
Yes, yes, yes. म्हणजे हे आई-वडिलांचे संस्कार आहेत म्हणून <chuckles> आपण मलाही 2 मुली आहेत ना, कारण आपणही समजा जर आपल्या मुलीला जर एखादं कुठेतरी जाताना प्रवास करताना, तर आपण जर आपल्या आदर बहिणी किंवा आई असो, बहीण असो किंवा आजी असो, यांचा जसं आपण रिस्पेक्ट करतो, तसं ह्या सगळ्या आपल्या एक स्त्रीच आहे, तर यांचा जर आपण रिस्पेक्ट केला, तर आपलं पण कोणतरी रिस्पेक्ट करेल ना.
हो. <chuckles> हो. हं, हं. हो.
हा आदर्श घेऊन मी एक वाक्य तुम्ही आठवत पण असाल, की कॉमन मी सगळ्या स्त्रीना लहान असो, मोठी असो, सगळ्यांना मॅडमच बोलतो.
Madam. हो.
त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हो सर, मी पण ऑब्झर्व्ह केली ती गोष्ट, की इथं इन्स्टिट्यूटमध्ये 10वी पास झालेल्या मुली पण येतात आणि म्हणजे थोडे 35 वर्ष, 40 वर्षाच्या पण महिला येतात.
हां, हां. हां, हां. हां, हां.
तर सर ते 10-12 10वी झालेल्या मुलीपासून ते 35-40 वर्षापर्यंतच्या महिला सगळ्या Madam म्हणतात सर.
हां, हां.
तर ती गोष्ट मला खूप आवडली सरांची. <chuckles> म्हणजे म्हणजे एकदम रिस्पेक्ट दिल्यासारखं होतं.
म्हणजे ती कशी फील कशी होते हो तुम्हाला, म्हणजे कधी? येस.
कारण की आता कसं आम्ही हाऊसवाईफ म्हणूनच नाही का, आता हाऊसवाईफला काही एवढं म्हणजे आपल्या समाजामध्ये एवढं हे व्हॅल्यू मिळत नाही जेवढी पाहिजे तेवढी.
Yes, yes, yes. व्हॅल्यू देतो. हां, हां. हां, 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 हां.
पण इथं आल्यावर सरांच्या तोंडातून Madam, Madam हा शब्द ऐकून थोडंसं प्राऊड वाटतं, म्हणजे चांगलं वाटतं.
येस. अरे yes, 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 yes. Okay.
आणि सरांनी त्याचबरोबर ते म्हणजे मुलांना कसे संस्कार दिले पाहिजे आपण, त्याबद्दल पण ते मोटिवेशन देत असतात.
नाही. हां, हां, हां. हां, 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 हां. Yes, okay. So thank you. त्यानंतर सरांना काही सजेशन द्यायचे असं तुम्हाला वाटतं का?
तसं तर मला नाही वाटत, सरांकडूनच सजेशन घेतले पाहिजे. <chuckles> कारण की असं मला वाटतं सर हे परिपूर्ण आहेत.
<laughs> हां, हां.
<chuckles> तर
नाही, निश्चित तुमच्या नजरेमध्ये वाटत असेल, पण मी असं म्हणेल की परिपूर्ण तर कोणीच नाही. काहीतरी असं तुम्हाला असं वाटले असेल, 6 महिन्याच्या प्रवासामध्ये तुम्हाला काय वाटतं Madam? 6 महिने आपण एवढा मोठा प्रवास केला आहे. अहो, इथं 1 महिना नाही, 10 दिवस पण मुलींना बाहेर पाठवत नाही.
हो, हो.
तुम्ही एवढ्या लांबून येता किंवा बाकीचे तुम्ही मुली पाहता एवढ्या लांबून येता. तर 6 महिने टिकणं म्हणजे सोपं वाटतं का? या प्रवासाबद्दल तुमचं काय मत आहे?
सर माझं
म्हणजे वातावरण कसं होतं? म्हणजे शुभम कम्प्युटरमधलं जे वातावरण होतं, ते कसं होतं तुम्हाला त्याबद्दल?
एकदम फॅमिलीसारखं वातावरण होतं सर.
हं.
कारण की सरांचं पण इन्स्टिट्यूटचं एक वाक्य आहे की शुभम कम्प्युटर ऐसा फॅमिली जैसा.
हां.
तर खरंच ते वाक्य म्हणजे सरांनी म्हणजे प्रूफ करून दाखवलं की इथं आल्यावर ते कोणाला पण फॅमिलीसारखंच वाटतं.
बरं. येस.
सर सगळ्यांना चान्स देतात, म्हणजे ते असं जे जास्त चांगले आहेत ह्याच्यामध्ये शिकण्यामध्ये किंवा कमी आहेत, सरांसाठी ते सगळे समान असतात.
हां. हां. बरं.
सरांनी असं कोणालाच म्हणजे असं भेदभाव केला नाही की हा हुशार आहे तर ह्याला जास्त, त्याच्याकडे जास्त लक्ष दिले पाहिजे.
हां, हां.
तर तसं नाही, सरांसाठी सगळेच समान होते sir.
Okay. Thank you. धन्यवाद त्याबद्दल Madam. आणि असा एखादा स्लोगन आहे का, की तो स्लोगन तुम्हाला आठवतोय किंवा तुम्हाला असं काही मेसेज आहे का, की बाकीच्या मुलांना द्यावासा वाटतो? म्हणजे इथून पुढे येणाऱ्या ज्या बॅचेस असतील, तर त्या बॅचेससाठी एखादा काही मेसेज देऊ इच्छिता का तुमच्या 6 महिन्याच्या प्रवासामधून? कारण तुमचा स्टार्ट आणि एंड जसा झालेला आहे, त्याच्यानंतर काय प्रवास कसा तुम्ही एखादा मेसेज देऊ इच्छिता का बाकीच्या मुलांसाठी?
तर सरांचं तर सर हे सांगायचं, लेट व्हा पण परफेक्ट व्हा. तर हे मला म्हणजे माझ्यावरून सांगते मी, कारण की माझं कॉलेज होऊन मी 13 वर्ष 13-14 वर्ष गॅप झाला माझा.
हां, हां.
त्यानंतर मला असं वाटलं की मी एकदम ब्लँक झाले.
हां, हां, हां.
तर ब्लँक म्हणजे मी माझं सगळ्यांना सांगायचे, पण पहिल्यासारखं माझं असं डोकं चालत नाही, कारण ब्रेन चालत नाही, असं मी म्हणजे स्वतः समजून घेतलं होतं.
बरं.
पण इथं आल्यावर सरांनी ते म्हणजे काय म्हणतात ते
बरं.
कम्फर्ट झोनमधून बरं.
कम्फर्ट झोनमधून बाहेर काढलं आणि जे ओरिजिनल होते मी, तर ते मला पहिल्यासारखीच आहे मी. <chuckles> तर ते समजलं. म्हणजे ते सोनं असतं, खाणीतलं सोनं, त्याला जेवढी किंमत ते आकार दिल्यावर, दागिना बनवल्यावर ती खरी किंमत त्याला येते.
हां, हां, हां. येस.
त्याप्रमाणे सर ते सगळ्यांना तसं करतात, की म्हणजे ते आकार देतात सर, की त्यांना ऑटोमॅटिक ती किंमत मिळते.
Wow! Yes.
<chuckles>
Okay. So thank you. Thank you very much madam. तुमचा हा प्रवास 6 महिन्याचा निश्चित एक चांगला इफेक्टिव्ह गेलेला आहे. त्याचा आउटपुटही तुमच्या समोर आहे.
हो.
तुम्ही दाखवून दिलं त्याबद्दल तुमचं खूप काही आभारी आहे. आणि भविष्यामध्ये कधी कोणताही प्रॉब्लेम आला जॉबच्या रिलेटेड असो, जोपर्यंत तुम्हाला असं फील वाटत नाही की अरे मला इथं प्रॉब्लेम आला आहे, मी सरांना फोन करायला पाहिजे का? तर कधी तुम्ही येणाऱ्या प्रॉब्लेमसाठी फोन करू शकता आणि शुभम कम्प्युटर ऑलवेज तुमच्यासाठी हेल्प आणि सपोर्ट करण्यासाठी ओपन असेल पहा.
Okay sir. Thank you sir.
So okay, thank you, thank you very much. बस फक्त एवढंच तुम्हाला मी सांगेल, नेहमी जे काम करताल प्रामाणिक करा, सत्याचा मार्ग पकडा. कधी अहिंसा म्हणजे आपण कोणतंही दिशाहीन करणारे कोणतेही काम करायचे नाहीत आणि आपल्यामुळेही आपण दुसऱ्याला एक चांगलं, एवढंच लक्षात ठेवा, आपल्या शेजारी बसणारे जोपर्यंत सक्सेस होत नाही तोपर्यंत आपण सक्सेस नाही, हे आपल्या जीवनाचा एक उद्देश असला पाहिजे पहा.
हो.
So okay, thank you, thank you very much madam, thank you.